मोदी पवार यांचं पटतं, फडणवीस पवारांच्या डोक्यात जातात, आधी हा विषय होता. अजित पवारांना फोडून शहांनी थेट पवारांशी पंगा घेतला आणि यावेळी पवारांना शहांची जिरवायची. सुप्रिया सुळेंचा स्टार प्रचारक भाजपनं फोडून चूक केली. पवारांनी आता भाजपचे नेते फोडायला सुरुवात केली आहे. पवार ही निवडणूक जर मारतात तर शहा पुन्हा पवारांच्या वाट्याला जाण्याची चूक करणार नाही. नेमकं घडलंय का? दोन हजार एकोणवीसच्या आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये फक्त एकच फरक आहे की त्यावेळी पवारांना देवेंद्र फडणवीसांची जिरवायची होती आणि आता अमित शहा यांची. भाजपच्या हायकमांड सोबत आपलं चांगलं आहे आणि सख्य आहे हे उभ्या महाराष्ट्राला पवारांनी आधीच सांगितलं होतं. मोदींनी तर शरद पवारांना आपलं गुरुच मानलेलं होतं. इथपर्यंत सगळं काही सुरळीत असताना ज्यावेळी अजित पवारांरूपी पवारांची राष्ट्रवादी फोडण्याची चूक भाजपनं केली आणि विशेषतः त्याला रसद भाजपा हायकमांडनी पुरवली, तेव्हापासूनच पवारांच्या डोक्यामध्ये शहा गेले आणि म्हणूनच की काय आता थेट सामना जो आहे तो पवार विरुद्ध शहा असाच आहे. बारामतीवरती पहिल्यापासूनच भाजपचं लक्ष राहिलंय आणि यावेळी जर बारामती निसटली तर मग पवार पूर्णतः नेस्तानुभूत झाले असाच मेसेज दिल्ली हायकमांडला द्यायचा, परंतु तेही घडतं की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. पवारांनी काल परवाच नामदेव ताकवणे यांना फोडलं. त्या अगोदर प्रवीण माने रूपी भाजपनं सुप्रिया सुळेंचा स्टार प्रचारक फोडला आणि आता पुन्हा एकदा पवारांनी भाजपचा आणखी एक बडा नेता फोडला. पवारांनी आता थेट भाजपचे नेते फोडायला सुरुवात केली आहे आणि त्याचा मेसेज महाराष्ट्रात दूरदूरपर्यंत पोहोचतोय की पवारच आहेत जे शहा आणि भाजपाशी दोन हात करू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाला धक्का दिला. भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये दाखल होत आहेत. त्यांनी भाजपमधील आपल्या सर्व पदांचा जो आहे तो राजीनामा दिलाय. गुरुवारी शरद पवार यांनी त्यांची पुण्यामध्ये भेट घेतली. त्यानंतर आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे त्यांना दहा एप्रिल रोजी राजीनामा पत्र त्यांनी पाठवलं. भाजप सोडल्यानंतर मोहिते पाटील यांना माढा लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी दिली जाणार असल्याचं वृत्त आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं रणजितसिंह निंबाळकर यांना महायुतीची उमेदवारी दिली. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील नाराज होते. मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी अकलूजमध्ये बैठक घेऊन शक्तीप्रदर्शन केलं. गुरुवारी पुणे शहरात शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर ते भाजपमधून बाहेर पडणार असल्याचं स्पष्ट झालं. आता ते सरळ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार आहेत. उद्या शनिवारी धैर्यशील मोहिते पाटील अकलूजमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. ते माढा लोकसभा मतदारसंघातून तुतारी चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलेल्या राजीनामा पत्रात सगळ्याच आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं स्पष्ट केलंय.
माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते, परंतु भाजपनं तिथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि तेव्हापासूनच धैर्यशील मोहिते पाटील हे बंडखोरणार हे जवळपास स्पष्ट झालेलं होतं. परंतु या बंडखोरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट असा आहे की भाजपातील जे जे नेते बंडखोरी करतायत ते शरद पवार यांना निवडतायत आणि हीच गोष्ट भाजपला जड चाललेली आहे. अजून तरी बरेचसे क्लायमॅक्स जे आहेत ते बाकी आहेत. ज्या ठिकाणी पवारांनी अजून उमेदवार दिलेले नाहीयेत त्याचा अर्थ असाच लागतो की पवारांना तेथून प्रवेश घडवून आणायचेत आणि तेथे मोठ्या प्रमाणावरती फोडाफोडी होणार आहे. आता धैर्यशील मोहिते पाटील असो किंवा मग कालचे ताकवणे असो, एकंदरीत पवारांनी भाजपचे नेते फोडायला सुरुवात केली आहे आणि हीच आपल्या रणांगणामध्ये उतरण्याची पहिली टप्पा असल्याचा देखील ते दाखवून देत आहेत का? या मुद्द्यावरती जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.